नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, चातुर्मास येतो आहे लवकरच. आषाढ महिना चालू झालेला आहे. आषाढी एकादशीपासून चातुर्मास चालू होतो. तर मग आषाढ महिन्यामध्ये आपल्याला भगवान विष्णूची कोणती सेवा करायची आहे? सेवा अगदी साधी आहे, कमीत कमी वेळेत होणारी आहे, पण त्याची प्रचिती खूप भरपूर आहे आणि ही सेवा खूप महत्त्वपूर्ण आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये होणाऱ्या सेवा मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगत असते, त्यामुळे चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मंडळी, आषाढ महिना हा भगवान विष्णूच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण ह्या महिन्यामध्ये देवशयनी एकादशी महत्त्वपूर्ण मानली गेलेली आहे. ही एकादशी म्हणजे भगवान विष्णूंची निद्रा अवस्थेत जाणारी एकादशी. तिथून चातुर्मास चालू होतो, तो कार्तिकी एकादशीपर्यंत असतो. ह्या चार महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला अनेक व्रतवैकल्ये करायचे असतात, नंतर उपास तापास करायचे असतात, काही नियम असतात. तर त्या नियमांचा आपण व्हिडिओ केलेलाच आहे, तो पाहिला नसेल तर नक्की पहा. कोणत्या साध्या सुध्या सेवा आहेत आपल्याला चार महिन्यात करायच्या, त्या मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईल. तर ह्या चार महिन्यामध्ये आपल्याला काही उपास तापास करायचे असतात, काही साध्यासुध्या सेवा करायच्या असतात. त्या सेवेमध्ये महत्त्वाची सेवा मानली गेलेली आहे ती म्हणजे आहे भगवान विष्णू यांची सेवा. तर भगवान विष्णू यांची सेवा परमपिता परमेश्वर मानलं गेलेलं आहे भगवान विष्णू यांना, जे आपल्या सर्व सृष्टीचे चालक आहेत, पालक आहेत. असे भगवान विष्णू हे आपल्याला पंढरीच्या पांडुरंगाच्या रूपामध्ये आपल्याला दर्शन देतात. आणि सगळीकडे सध्या वारीचा जयघोष दुमदुमतो आहे. पंढरीच्या वारीला निघालेले आहेत भेटीला तुकोबाराया आणि ज्ञानेश्वर माऊली, सगळीकडे दुमदुमले आहे वारकरी. तर अशाच ह्या पवित्र मंगलमय वातावरणामध्ये आपल्याला सेवा करायची असते ती पांडुरंगाची सेवा. ती कोणती आहे तर अतिशय साधी सोपी सेवा आहे. आपल्या घरामध्ये जी मूर्ती आहे पांडुरंगाची, म्हणजे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, त्या मूर्तीला आपल्याला साध्या जलाने अभिषेक घालायचा आहे. आणि जेव्हा आपण अभिषेक घालू त्यावेळी आपल्याला व्यंकटेश स्तोत्र किंवा पांडुरंगाचा षडाक्षरी मंत्र जो नित्यसेवेमध्ये आहे तो मंत्र, किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, बाळकृष्णाला अभिषेक घालताना आपण जो मंत्र म्हणतो त्या मंत्राचा जलाभिषेक करायचा आहे. आपल्याला रोज चार महिने किंवा किमान आषाढ महिना तरी महिनाभर ही सेवा आपण करावी. आणि त्याचसोबत बाळकृष्णाची मूर्ती आहे, बाळकृष्णाच्या मूर्तीवर देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा. अतिशय साधी सोपी सेवा आहे.
पण ती आपल्याला चार महिने करायची असेल, चातुर्मास चालू होतो त्या दिवसापासून कार्तिकी एकादशीपर्यंत चातुर्मास संपतो त्या एकादशीपर्यंत, तर आपण संकल्पित सेवा करायची आणि पूर्ण तुम्हाला आषाढ महिनाभर करायची असेल तर आपल्याला संकल्प नाही केला, रोजच्या रोज केली तरीही चालते. तर बघा, आषाढ महिना हा की नाही आपल्या पांडुरंगाला, भगवान विष्णू यांना समर्पित आहे, जे आपल्या जगाचे चालक मालक पालक म्हणून परमपिता परमेश्वर मानले गेलेले आहेत. या विष्णूंना आपण समर्पित हा महिना असल्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला भगवान विष्णूची, पांडुरंगाची सेवा करायची आहे ह्या महिन्यामध्ये. नाहीतर तुम्हाला जी शक्य असेल, जी आवडत असेल ती भगवान विष्णूची सेवा अवश्य करावी. जर शक्य होत असेल तर विष्णू सहस्रनामाचं दिवसातून एकदा तरी पठण, श्रवण, मनन तरी करावं. दिवसा सकाळी होत, रात्री होत, तुमच्या वेळेनुसार करावं, पण होत असेल तर एकदा तरी विष्णू सहस्रनामाचं पठण करावं. त्यानंतर त्यानंतर आषाढ महिन्यामध्ये अतिशय महत्त्वाची सेवा पुढची आहे, ती म्हणजे तुळशीला जल अर्पण करणे, तुळशीची पूजा करणे. पूर्ण चातुर्मास तुम्हाला होत असेल, वेळ मिळत असेल तर अवश्य करावं, संकल्पित सेवा करावी. आणि नसेल तर किमान आषाढ महिन्यात तरी आपल्याला पूर्ण महिनाभर तुळशीला जल अर्पण करायचं आहे. तुळशीची सेवा ही भगवान विष्णूंना, भगवान श्री हरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. तुळशीला जल अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवून घ्यायचा आहे, सकाळी किंवा संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे आणि प्रदक्षिणा घालायच्या आहेत. मग तुम्ही सकाळी तुमच्या वेळेने किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेने केव्हाही घाला, पण तुळशीची प्रदक्षिणा देखील अतिशय महत्त्वाची मानली गेलेली सेवा आहे. आता आपल्याला करताना अतिशय साधी सोपी वाटते ही सेवा, पण ह्याचं महत्त्व खूप आहे. आणि त्याचसोबत की नाही तुळशीच्या झाडापासून, तुळशीच्या त्या पानांमधून जो ऑक्सिजन निघतो ना, त्यानेसुद्धा आपली रोगप्रतिकारक शक्ती अगदी वाढते आणि खूप त्याचा चांगला फायदा झालेला आहे. रोजच्या रोज तुळशीची पूजा केल्यानंतर आपल्या घरातील पांडुरंगाला, श्रीकृष्णाला तुळस अर्पण करायची आहे. आणि नाही जमलं, जर मंजुळा नसतील त्याला, तर किमान एक तरी पान आपल्याला रोजच्या रोज अर्पण करायचं आहे आपल्या घरातल्या पांडुरंगाच्या आणि श्रीकृष्णाच्या मूर्तीवर. आणि इथे मी सगळ्यात महत्त्वाचं हे सांगू इच्छिते की तुळशीचं पान आणि तुळशीच्या मंजुळा ह्या स्त्रियांनी कधीही तोडू नये. आपल्या घरात जे कोणी पुरुष असतील त्यांच्याकडून आपण ते अगोदर तोडून घ्यावं बाहेर जायच्या आधी, आणि आपल्याला दिवसभरात ज्याची पानं लागणार आहेत त्याचा उपयोग करावा. कारण आपल्याला जेव्हा नैवेद्य दाखवायचा असतो आपल्या स्वामी महाराजांना किंवा आपल्या घरातल्या देवदेवतांना, त्यावेळी तुळशीपत्र ठेवावं लागतं. हे देखील तुळशीपत्राचं अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण तुळशीपत्राशिवाय नैवेद्य देखील अपूर्ण आहे. तुळशीपत्र जेव्हा ठेवलं जातं तेव्हाच तो नैवेद्य भगवान देवांना दाखवताना तो अपूर्ण आहे तुळशीपत्राशिवाय. आणि इतकं त्या तुळशीचं पावित्र्य आहे, तिचं महत्त्व आहे. त्यामुळे घरातली जी कोणी पुरुष मंडळी असतील त्यांच्याकडून आपण मंजुळा आणि तुळशीपत्र तोडून घ्यावीत. आणि ही झाली सेवा. अतिशय साधी सोपी सेवा आहे, आपण रोजच्या रोज करावी आषाढ महिन्यामध्ये. त्यासाठी केलेला व्हिडिओ आहे. कसा वाटलेला आहे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती कोणत्या सेवा पाहायला आवडतील त्यासाठी देखील कमेंट करायला विसरू नका. आणि हो, ज्यांना हवा असेल त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा, पोचवायचा प्रयत्न करा, कारण सेवा करण्यापेक्षा सेवेकरी घडवणं यासारखं पुण्य कोणतंच नाही. त्यामुळे जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा. आषाढ महिना चालू झालेला आहे, चातुर्मास लवकरच येतो आहे. भरभरून सेवा करा, सेवा करा, सेवेकरी व्हा, माणूस जपा आणि माणूस शिका. परमेश्वर हा शेवटी माणसातच आहे. चला निरोप घेते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.